कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
येथील श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराज यांचे पुजारी नितीन नरहर गांधी वय पासष्ट वर्ष यांचे अल्पशा आजाराने निधन झाले. त्यांच्या मागे पत्नी, एक मुलगा, सून, नातू, एक मुलगी, जावई आणि नात, तसेच तीन भाऊ, भाऊजई, पुतणे, पुतणी, नातवंडे आणि दोन बहिणी असा परिवार आहे. आळंदी नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष आणि ज्ञानेश्वर शिक्षण संस्थेचे माजी सेक्रेटरी सुरेश गांधी, ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटीचे माजी व्यवस्थापक, आळंदी नगर परिषदेचे माजी नगरसेवक सुधीर गांधी यांचे धाकटे बंधू आणि आळंदी नगर परिषद माजी नगरसेविका आणि श्री ज्ञानेश्वर विद्यालयाच्या संस्कृत विषयाच्या सेवानिवृत्त शिक्षिका श्रीमती नीता गांधी यांचे ते पती होते. सुप्रसिद्ध गायक आणि अभिनेता अवधूत सुधीर गांधी यांचे ते काका होते. श्री ज्ञानेश्वर महाराज आणि श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराज यांना चंदनउटी करण्यात तसेच श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराज यांच्या वार्षिक उत्सवासह सणावाराला श्रींना निरनिराळ्या अवतारात पोशाख करण्यात त्यांचा हातखंडा होता. तसेच परंपरागत श्री गणेशाच्या सुबक मूर्ती तयार करण्यातही त्यांचा हातखंडा होता. ते गणेश मूर्ती बनवण्यात आळंदी पंचक्रोशीत प्रसिद्ध होते. त्यांनी श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांची निस्वार्थीपणे अखंड सेवा केली. तसेच त्यांनी आळंदी नगर परिषद पाणी पुरवठा केंद्र येथे बरीच वर्ष सेवा केली. Savdhan Hindusthan news करिता प्रतिनिधी अर्जुन मेदनकर, आळंदी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.